लाल सलाम, जय शिवराय, जय भीम, क्रांतिकारी इस्तकबाल. नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की आज बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे मोठ्या स्वरूपाचं धरणे आंदोलन, ठिय्या आंदोलन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक व कृती समितीच्या वतीने करण्यात आलं होतं. हे आंदोलन मोठ्या स्वरूपाचं झालं असून सरकारला आंदोलनाद्वारे आजच्या इशारा देण्यात आला आहे की या महाराष्ट्र सरकारने, शिंदेशाही सरकारने, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मान्य अदितीताई तटकरे यांच्या सरकारने जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या एकवीस तारखेपासून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण केल्या नाहीत तर अंगणवाडी कर्मचारी हे दरमहा मासिक पेन्शनसाठी आश्वासन दिल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधन वेतनात आश्वासन दिल्याप्रमाणे वाढ करणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीचा लाभ देणे आणि इतर सर्व प्रलंबित मागण्याकरिता एकवीस तारखेला वीस तारखेला महाराष्ट्र राज्याचा एक दिवसाचा संप होणार असून त्या संपाद्वारे आणि नंतर कंटिन्यू महाराष्ट्र राज्याच्या वतीनं दोन लाख अंगणवाडी कर्मचारी हे मुंबईत ठिय्या मांडून बसतील. आजच्या या आंदोलनात कॉम्रेड दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात व कृती समिती यांच्या नेतृत्वात काँग्रेसच्या खासदार आणि माजी महिला व बाल कल्याण मंत्री वर्षाताई गायकवाड हे आले होते. त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला असून त्यांच्या वतीने आणि काँग्रेसच्या वतीने सरकारला इशारा देण्यात आलेला आहे. परंतु जर सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाही तर राज्यातील संपूर्ण दोन लाख अंगणवाडी कर्मचारी हे वीस तारखेपासून ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी धरतील. आजपासून हे विविध प्रकारचे आंदोलन सुरू झालेले असून आज मुंबईत आंदोलन झालेलं आहे. उद्या तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर, यांच्या कार्यालयासमोर नागपूर येथे मोठ्या स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी होणार आहे. तरी स तरी सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचारी यांनी आता कंबर कसा आणि आंदोलनात सहभागी व्हा, आपले आपल्याला आपले न्याय हक्क मिळवून घ्या, एवढंच या ठिकाणी बोलतो. मी कॉम्रेड नयन गायकवाड. लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.